सख्या भावाचा मृत्यू होऊन सुद्धा शहाजीराजे थांबले नाहीत, ते त्यांचा पराक्रम दाखवतच राहिले आणि लढत राहिले. तलवारीने दोन हात शत्रूंबरोबर ते करत राहिले आणि शेवटी अशा परिस्थितीचा आपण विचार केला तरी अंगावर काटा येतो. स्वतःचा भाव धारातीर्थी पडलेला आहे रणांगणामध्ये आणि आपल्याला लढावं लागणार आहे, नाही लढलं तर आपण युद्ध हरणार आहेत. शहाजीराजे रडले नाहीत, रुसले नाहीत, घाबरले नाहीत. शहाजी राजांनी लढा चालूच ठेवला आणि शेवटी जय शिवराय मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इंदापूरच्या लढाईमध्ये मालोजी राजे वारले आणि त्यानंतर त्यांचे पुत्र शहाजीराजे, जर आपण विचार केला, हे आहेत शहाजीराजे. शहाजीराजे अवघे 5 वर्षाचे होते. शहाजी राजांचं वय 5 वर्ष असताना त्यांचे वडील मालोजी राजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले होते आणि त्याच्यानंतर मालोजी राजांचे जे बंधू होते विठोजी राजे, विठोजी राजांवर जिम्मेदारी आली शहाजी राजे यांचा सांभाळ करायचा आणि त्याचबरोबर पुणे आणि सुपे परगण्यांची आपण कालच पाहिलं परगणा वगैरे काय असतं. जर तुम्ही आज हा नवीन व्हिडिओ पाहत असलात फक्त तर पाठीमागचा व्हिडिओ जाऊन पाहायचा. सुपा परगणा जो आहे आणि पुणे परगणा ती जहागिरी भेटली होती मालोजी राजांना आणि मालोजी राजे वारल्याच्या नंतर तिचा सांभाळ करण्याची वेळ आली विठोजी राजांवर आणि विठोजी राजांच्या छत्रछायेखाली शहाजी राजे मोठे होत होते. शहाजी राजे आता थोडे मोठे झाल्याच्या नंतर त्यांचं लग्न करायचं ठरवलं. त्यासाठी विठोजी राजे त्यांच्यासाठी मुलगी पाहायला लागले आणि निजामशाहीमध्येच आणखी एक सरदार होते, आणखी एक मातब्बर सरदार होते, त्यांचं नाव होतं लखोजीराव जाधव किंवा लखोजीराजे जाधव. लखोजीराजे जाधव. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की हा जो जाधव परिवार आहे किंवा जाधव घराणा आहे हा यादवांचा वंशज मानला जातो. तर त्या लखोजी राव जाधवांची कन्या होत्या जिजाबाई आणि जिजाबाई या लहानपणापासूनच त्यांना पण लढाया वगैरे या गोष्टींची आवड असायची, युद्धकलेमध्ये त्या पण परिपूर्ण होत्या. त्याचबरोबर त्यांना लष्करी शिक्षण पण त्यांनी घेतलं होतं आणि विविध वेगवेगळ्या विद्यांचा त्यांनी अवलंब केला होता, त्या वेगवेगळ्या विद्या शिकल्या होत्या. त्या जिजाबाईंबरोबर ज्या लखोजीराव जाधवांच्या कन्या होत्या त्यांच्याबरोबर शहाजी राजांचा विवाह करण्याचं ठरवलं. लखोजीराव जाधवांचा जर विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील ते मातब्बर सरदार होते आणि त्यांच्याकडे खूप मोठा फौजफाटा होता. जास्त फौजफाटा असल्याच्या नंतर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं त्या सरदाराला जास्त मान्यता असायची, मागणी असायची आणि त्यांची प्रतिष्ठा निजामशाहीच्या दरबारामध्ये मोठी असायची, जास्त प्रतिष्ठा असायची. अशा प्रकारचे होते लखोजीराजे जाधव आणि त्यांच्या कन्या होत्या जिजाबाई. त्यामुळं त्या सुद्धा लखोजीरावांसारख्या शूरवीर आणि पराक्रमी दृष्टी ठेवणाऱ्या कन्या होत्या. तसंच त्यांना आपण कर्तबगार आणि दृष्ट्या राजनीतिज्ञ सुद्धा म्हटलं जातं. आणि त्यांनी लहान असतानापासून लष्करी शिक्षण पण घेतलं होतं आणि त्या लष्करी शिक्षणाबरोबरच वेगवेगळ्या विद्या पण त्यांना अवगत होत्या. त्यांच्याबरोबर शहाजी महाराजांचा शहाजी राजांचा विवाह करण्याचं ठरवलं आणि त्याला लखोजीरावांनी पण मान्य केलं आणि लखोजीराव आणि विठोजीराजे यांनी विवाह करून देण्याचं ठरवलं आणि मोठ्या थाटामाटात दोघांचा विवाह लावून दिला. आता त्याच्यानंतर जर आपण त्यावेळेसच्या महाराष्ट्राचा विचार केला तर एकीकडे होती आदिलशाही, दुसरीकडे मुघलशाही आणि जे खुद्द शहाजीराजेंचा घराणं म्हणजे भोसले घराणं ज्या शाहीमध्ये होता ती होती निजामशाही. अशा तीन ज्या शाह्या होत्या यांच्यामध्ये सारखे युद्ध होत राहायचे आणि मराठा सरदार त्यांच्या कामी येत असायचे, हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता ती जी पुणे आणि सुपे याची जहागिरी भेटली होती मालोजी राजेंना, ती आता निजामशहाने देऊन टाकली शहाजी राजांना. आता शहाजी राजांचा जर आपण विचार केला तर ते पण आपल्या वडिलांप्रमाणे म्हणजे मालोजीरावांप्रमाणे पराक्रमी होते आणि शूरवीर होते. त्यामुळं त्यांना पण निजामशाहीच्या दरबारामध्ये मानाचं स्थान भेटायचं. जसं आपण अगोदर पाहिलं, 5 वर्षाचे असताना मालोजीराजे वारले होते. आता मालोजी राजांची जहागिरी सांभाळायची होती शहाजी राजांना आणि त्यावेळेस मुघल बादशहाने निजामशाही जिंकायचा बेत केला आणि निजामशाहीमध्ये जहागिरी होती पुणे आणि सुप्याची शहाजी राजांकडे. तर निजामशाहीच्या साईडने त्यांना लढायचं होतं. जर आपण विचार केला त्यावेळेसचा तर निजामशाहीची राजधानी होती दौलताबाद आणि दौलताबादचा वजीर होता मलिक अंबर आणि मलिक अंबरनेच विठोजी राजे आणि मालोजी राजे यांना निजामशाहीमध्ये सामील करून घेण्याचा आग्रह धरला होता आणि त्यांच्या आग्रहापोटी निजामशहाने त्यांना निजामशाहीमध्ये सामील करून घेतलं होतं. आता ज्या वेळेस मुघल बादशाह निजामशाह हा बेत करतोय की निजामशाहीला जिंकून घ्यायचं, त्यावेळेस त्यांच्यामध्ये युद्ध होण्याची संभावना वाढली आणि भातवडी नावाच्या ठिकाणी, भातवडी नगर जिल्ह्यामध्ये भातवडी नावाच्या ठिकाणी युद्ध जुंपलं. आता युद्ध जुंपल्याच्या नंतर त्याच्या अगोदर एक गोष्ट झाली होती की विजापूरचा आदिलशाह हा मुघलांना जाऊन मिळाला होता. त्याने मुघलांना साथ देण्याचं ठरवलं होतं, मुघलांच्या साईडने तो युद्धात उतरला होता. त्या दोघांचं एकत्रित सैन्य खूप मोठं सैन्य झालं आणि दुसरीकडे होते मलिक अंबर, जो निजामशहाचा वजीर होता आणि शहाजीराजे, आणि शहाजी राजांबरोबरच लढत होते शरीफजी, शहाजी राजांचे बंधू.
आता लढाई सुरू झाली, लढता लढता शरीफजी युद्धामध्ये खाली कोसळले आणि शरीफजींचा मृत्यू झाला. सख्या भावाचा मृत्यू होऊन सुद्धा शहाजीराजे थांबले नाहीत, ते त्यांचा पराक्रम दाखवतच राहिले आणि लढत राहिले. तलवारीने दोन हात शत्रूंबरोबर ते करत राहिले आणि शेवटी अशा परिस्थितीचा आपण विचार केला तरी अंगावर काटा येतो. स्वतःचा भाव धारातीर्थी पडलेला आहे रणांगणामध्ये आणि आपल्याला लढावं लागणार आहे, नाही लढलं तर आपण युद्ध हरणार आहेत. शहाजीराजे रडले नाहीत, रुसले नाहीत, घाबरले नाहीत. शहाजी राजांनी लढा चालूच ठेवला आणि शेवटी शहाजीराजे आणि मलिक अंबरने एकमेकाला व्यवस्थित साथ देऊन तो लढा जिंकला आणि भातवडीची लढाई जी इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे ती लढाई शहाजीराजे जिंकले. आता ही लढाई जिंकल्याच्या नंतर कुठलाही सरदार एखाद्या लढाईमध्ये जर मोलाची कामगिरी केली, या लढाईमध्ये शहाजीराजांची मोलाची कामगिरी होती, त्यांच्या जीवावर जवळजवळ ही लढाई जिंकली गेली होती. त्यांचं धैर्य आणि त्यांचा पराक्रम यामध्ये एकदम दिसून आला आणि त्यामुळं जो निजामशाहीचा दरबार भरायचा त्या दरबारामध्ये त्यांची प्रतिष्ठा खूप वाढली. त्यांची प्रतिष्ठा एवढी वाढली की खुद्द मलिक अंबर सुद्धा त्यांच्यावर जळायला लागला. आणि तसं झाल्याच्या नंतर दरबारामध्ये कट कारस्थानं चालू झाले. मलिक अंबर होता वजीर, मलिक अंबर होता निजामशाहीचा वजीर. आता वजीरच कट कारस्थानं स्वतःच्या विरोधात करायला लागल्याच्या नंतर शहाजीराजांना ते आवडलं नाही आणि शहाजीराजांनी निजामशाही सोडण्याचा मार्ग अवलंबविला आणि ते आदिलशाहीमध्ये जाऊन सामील झाले. आता आदिलशाहीमध्ये जाऊन सामील झाल्याच्या नंतर एवढा मोठा मातब्बर शूरवीर सरदार येऊन आपल्यामध्ये सामील झाला, ह्या आनंदानेच आदिलशहाने त्यांना सर लष्कर, शहाजीराजांना आदिलशहाने सर लष्कर हा किताब दिला. हा किताब दिल्याच्या नंतर शहाजीराजांचं स्थान आणखी मोठं झालं. शहाजीराजे आदिलशाहीमध्ये आता काम करू लागलेले आहेत. निजामशाहीची राजधानी असलेला दौलताबादचा वजीर जो होता, त्यानंतर निजामशाहीची राजधानी असणाऱ्या दौलताबादचा जो वजीर होता मलिक अंबर, त्याचा काही दिवसांनी मृत्यू होतो आणि त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर मलिक अंबरचा पुत्र फत्ते खान हा त्यांच्या जागेवर वजीर होतो. मलिक अंबरच्या जागेवर त्याचा पुत्र फत्ते खान हा वजीर होतो. जर आपण मलिक अंबरचा विचार केला तर तो पण पराक्रमी होता आणि हुशार होता, पण त्याचा जो मुलगा होता फत्ते खान हा पूर्णतः बिघडलेला होता.
तो फत्तेखान नुसता बिघडलेलाच नव्हता, तर तो कारस्थानी सुद्धा होता आणि तो कट कारस्थान करायला लागला दरबारामध्ये आणि त्यामुळं निजामशाहीची कळा उतरायला सुरुवात झाली. कधी पण कुठल्याही राज्यामध्ये त्याची जर कळा उतरून द्यायची नसली तर त्याचं जे सैन्य आहे, त्याचे वजीर वगैरे ह्या लेवलचं जे सैन्य आहे ते चांगलं लागतं. अशा कारस्थानी लोक जर त्या पदावर आले तर त्यामुळे त्या शाहीचा किंवा त्या राज्याचा मान कमी कमी व्हायला जातो आणि दुसरे राज्य त्याच्यावर आक्रमण करायला घाबरत नाहीत, कारण अंतर्गत कलह जे असतात त्याचा फायदा दुसऱ्या राज्यांना होत असतो. त्यामुळं हे राज्य आता नाहीसच होतंय काय अशा स्थितीला आलं. आणि अशा स्थितीला आल्याच्या नंतर मुघलांचा तर पहिलाच डोळा होता निजामशाहीवर. मुघलांना निजामशाही जिंकूनच घ्यायची होती आणि ते मुघल त्या प्रकारे प्रयत्न करायला त्यांनी सुरुवात केली. तो जो समोर येणारा धोका आहे तो धोका दिसल्याच्या नंतर निजामशहाच्या आईने, आता आपण पाहिलं की निजामशाहीमध्ये सुरुवातीला काम करत होते, निजामशाहीची जागिरी होती छत्रपती शहाजी राजांकडं आणि ते निजामशाही सोडून आदिलशाहीमध्ये सामील झाले होते. पण अगोदर ते ज्या ठिकाणी कामाला होते, ज्या निजामशाह कामाला होते, त्यांच्या आईने जर एखाद्या गोष्टीची मागणी त्यांच्याकडे केली तर ते त्याला एवढ्या सहजासहजी नाही म्हणू शकत नव्हते. त्याचप्रमाणे निजामशहाच्या आईने या संकटातून बाहेर निघण्यासाठी, त्या संकटातून सावरण्यासाठी शहाजी राजांना विनंती केली की तुम्ही पुन्हा निजामशाहीमध्ये परत या आणि त्यांचा शब्द मात्र शहाजीराजे मोडू शकले नाहीत आणि ते निजामशाहीमध्ये परत आले. आता ते निजामशाहीमध्ये परत आल्याच्या नंतर आपण पाहिलं आदिलशहाने खुश होऊन त्यांना सरलष्कर नावाचा किताब दिला होता. त्या आदिलशहाला प्रचंड राग आला आणि त्या रागातून आदिलशहाने जे सुपा परगणा होता, सॉरी पुणे परगणा होता, पुणे आणि सुपा हे पाहिलं आपण जहागिरी होती शहाजीराजेंची, तर ते पुण्याला बेचिराग करून टाकलं. पुण्याचं अस्तित्व त्याला संपून टाकायचा बेत त्याचा होता. अशा प्रकारे त्याने पुण्यावर वेगवेगळ्या प्रकारे पुण्यातील लोकांवर अत्याचार वगैरे करून सैन्य पाठवून पुणे बेचिराग करून टाकलं होतं. दुसरीकडं मुघल बादशाह शहाजहानने एक मोठं सैन्य निजामशाहीकडे पाठवलं होतं निजामशाही जिंकून घेण्यासाठी. एकीकडून निजामशाह येत होता, सॉरी एकीकडून मुघलांचं सैन्य आणि दुसरीकडून एकीकडून मुघल, दुसरीकडे आदिलशहाने पुणे बेचिराग करून टाकलं. अशा दुहेरी संकटामध्ये शहाजीराजे सापडले. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती त्यांच्यासाठी निर्माण झाली. आणि त्यातच जिजामाता गर्भवती होत्या. आता अशा कंडिशनमध्ये एकीकडं त्यांची जी जहागिरी होती पुणे, ती आदिलशहाने बेचिराख करून टाकलेली. दुसरीकडे मुघल मोठं सैन्य त्यांच्यावर चालून पाठवलेलं आणि जिजाबाई गरोदर होत्या. अशा परिस्थितीमध्ये सर्वात मोठं संकट त्यांच्या समोर येऊन उभं राहिलं की आता जिजाबाईंना ठेवायचं कुठं? एकीकडून मुघल आपल्यावर युद्धासाठी धावून आलेले, तर दुसरीकडं आदिलशहाने आपली जी जहागिरी ती बेचिराख करून टाकली. अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? अशा इकडे आहार तिकडे विहीर अशा गंभीर परिस्थितीमध्ये, गंभीर संकटामध्ये शहाजीराजे सापडलेले आहेत. आता त्या संकटामधून शहाजीराजे कसे बाहेर निघणार आहेत हे आपण पाहणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा, एक शेअर करा आणि शहाजी राजांसाठी तुमच्या मनात सुरुवातीला जो शब्द येईल तो एक शब्द कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय शिवराय, जय जिजाऊ.